आई संस्थेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष वंदनाताई संसारे यांच्यामुळे आई संस्थेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे स्वागत करण्यात येत आहे. तसेच सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन आई संस्थेच्या वतीनं लवकरच राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचं आयोजन देखील करण्यात येत आहे. त्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, राजकीय घटकांना या पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. पुरस्कार देण्याचं कारण म्हणजेच आपण आजपर्यंत केलेल्या कार्याची दखल घेऊन आपणास हा राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात येत आहे. तसेच आई संस्थेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले, आई संस्थेचे संपूर्ण पदाधिकारी, त्यामध्ये सुनीताताई पवार असेल, संगीताताई पवार असेल, शालिनीताई ठरले असेल, छायाताई पाईकराव असेल, परवीनताई शेख, सोनालीताई पाईकराव, कविताताई निर्भवणे या सगळ्यांच्या आदेशाने हा निर्णय घेण्यात येत आहे. आई संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचं आयोजन तसेच आई संस्थेची एक सहल आपण नेत आहोत आणि या सहलीमध्ये ज्यालाही सहभागी व्हायचं असेल त्यांनी आपलं नाव, नंबर द्यायचा आहे. गोवा, रत्नागिरी, गणपतीपुळे, तिरुपती बालाजी या ठिकाणचा समावेश यामध्ये आहे. जर कोणाला ट्रिपचा हिस्सा व्हायचा असेल तर आपण संपर्क साधण्यात यावा. आई संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसोबत संपर्क साधण्यात यावा आणि आई संस्थेने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे आणि लवकरच आई संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा तसेच सहल आयोजन करण्यात येत आहे आणि हा पुरस्कार सोहळा गोवा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.